amravati च्या खासदार नवनीत_राणा यांना आंतरराष्ट्रीय फोनवर मारण्याची धमकी आल्याने आमदार रवी राणा यांची यावर पहिलीच प्रतिक्रिया समोर आली आहे. खासदार नवनीत_राणा यांना अफगाणिस्तान व पाकिस्तानमधून धमकी आली. खासदार ओवेसी यांची देखील चौकशी करून कारवाई झाली पाहिजे, अशी प्रतिक्रिया आमदार राणा यांनी स्पष्ट केली आहे. यासोबतच ओवेसी आणि धमकी देणाऱ्यांची लिंक काय आहे हे लवकरच बाहेर येईल. लोकसभामध्ये खासदार ओवेसी आणि नवनीत_राणा यांच्यात वाद झाला होता. अनेकदा ओवेसींच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला धमक्या आल्या होत्या, असे स्पष्ट करीत माझं रश्मी शुक्ला यांच्याशी बोलणं झालं आहे, ATSची चौकशी लागली, असे रवी राणा यांनी स्पष्ट केलेत.
असं आहे की देशाच्या पार्लमेंटमध्ये ज्याप्रमाणे हिंदुत्वाचे विचार जे श्रीरामाचं नाव घेऊन नवनीत राणांनी प्रखरपणे मांडले, त्याच्यामध्ये ओवेसीचा जो विरोध होता आणि ओवेसीनीसुद्धा बाबरी मस्जिदला घेऊन जो आक्रोश दाखवला आणि नवनीत राणाचा विरोध केला, त्याच्यामध्ये आक्रोश दाखवला, द्वेष निर्माण केलं आणि त्याचमध्ये इम्तियाज अली यांनी जे संभाजीनगरचे खासदार आहे त्यांनी अनेक सभेमध्ये नवनीत राणाला दम दिला, इशारा दिला आणि खालच्या पातळीवरची टीका केली. त्यानंतर ओवेसीच्या अनेक कार्यकर्त्यांचे फोन आले, धमक्या आल्या, त्याला आम्ही भीक टाकली नाही. पण आज खऱ्या अर्थानं पाकिस्तानवरनं, अफगाणिस्तानवरनं जर धमक्यात असेल की नवनीत राणाला उडवून देऊ, भाजपच्या काही मोठमोठ्या नेत्यांचे नाव घेऊन त्यांना उडवू, देशामध्ये बॉम्बस्फोट करू, अशी परिस्थिती करू, दुसऱ्या देशाचं नाव घेऊन दम देणं आणि नवनीत राणांच्या पूर्ण प्रोग्रामची आम्ही रेकी करत आहे, माहिती घेत आहे आणि त्या रेकीच्या माध्यमातून त्यांच्यावर आमचं पूर्ण लक्ष आहे. येणाऱ्या काळामध्ये कुठे उडून जाईल नवनीत_राणा ते दिसणार पण नाही आणि कुठल्या प्रकारे कसं त्यांची हत्या केली जाईल या संदर्भात जर पाकिस्तानहून धमक्यात असेल तर ओवेसीची तिथे लिंक आहे का, ओवेसीचा त्यांचा संबंध आहे का, त्यावर पूर्णपणे केंद्रीय आणि राज्याच्या एजन्सी नक्की तपास करणार आहे. राज्याच्या DG Rashmi Shukla मॅडमला पूर्ण माहिती दिली, त्यांनी ATSचा तपाससुद्धा सुरू केला. amravati शहराचे पोलीस आयुक्त रेड्डी साहेब यांनासुद्धा माहिती दिली, त्यांनीसुद्धा FIR केला आणि तपास चालू केला. राज्याचे गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांनाही माहिती दिली. तर मला विश्वास आहे केंद्रीय एजन्सी राज्याच्या एजन्सी मिळून ओवेसीचा पुरा तपास करतील. त्यांचा संबंध पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या कुठल्या लोकांशी आहे, कुठले लोक ओवेसींनी जो द्वेष नवनीत राणाचा पार्लमेंटमध्ये केला, आपल्या संभाजीनगरचे जे खासदार आहे इम्तियाज अली यांनी जो धमकी दिली त्याच्याशी लिंक आहे का याचा तपास करून नक्की ओवेसीच्या जाच झाली पाहिजे आणि त्यांना धमकी देणाऱ्यांना गजाआड टाकलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. मला विश्वास आहे राज्याची एजन्सी आणि केंद्राची एजन्सी कारवाई करेल आणि ओवेसीचा पर्दाफाश होईल.